कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक ही भारतीय जनता पार्टी विरोधी काँग्रेसमध्येच होईल, तर आमच्या हाती सत्ता दिल्यास शहराच्या सर्वांगीण विकासासह शहरातील पाणी प्रश्न मार्गी लावू, असं मत भाजप नेते संजय पाटील यांनी सोमवारी कुरुंदवाड इथं व्यक्त केले. भाजपचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीरा महेश जोशी यांच्यासह सोळा अधिकृत नगरसेवक उमेदवार भाजप पॅनलमधून लढतील असंही सांगितलंय. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजयदादा पाटील यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टीची पत्रकार बैठक झाली. या बैठकीला भारतीय जनता ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष पोपट पुजारी, अनवरभाई जमादार, ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संजयदादा पाटील यांनी कुरुंदवाड नगरपालिका नगराध्यक्षपदासाठी समीरा महेश जोशी या अधिकृत उमेदवार आहेत असं जाहीर केलंय. त्याचबरोबर पॅनलमधील अधिकृत सतरा उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. तर जनतेच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे.
कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पॅनल उभा करण्याचा निर्णय आम्ही घेऊन कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर पॅनल उभा राहिलेला आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये गेम चेंजर होईल हे निश्चितपणे मला खात्री आहे. आमच्या पॅनलचे नगराध्यक्ष उमेदवार समीरा महेश जोशी या अतिशय उच्च शिक्षित आहेत, एल एल एम आहेत आणि माझी खात्री आहे की कुरुंदवाडला नवमतदार, विचारू मतदार हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठी राहून कुरुंदवाडमध्ये भारतीय जनता पार्टी इतिहास घडवेल हा माझा विश्वास आहे.
तर संजय पाटील यांनी नगराध्यक्ष पदावरून बबलू पवार यांचे नाराजी दूर केल्याचं सांगत खरी लढत भाजप विरुद्ध काँग्रेससोबत होईल असं सांगितलंय.
प्रमाणे मी घेतलेल्या रिपोर्टप्रमाणे कुरुंदवाडमध्ये आमची लढत ही काँग्रेसबरोबर होईल. काँग्रेस आणि भाजप हे देशातील सर्वात मोठे पक्ष आहेत आणि त्यामुळं निश्चितपणे आणि आज कुरुंदवाडमध्ये दोन पक्षाच्या अधिकृत चिन्हावर दोन पॅनल लढत आहेत, त्यामुळे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत कुरुंदवाडमध्ये होणार आहे.
यावेळी शिवाजी खोंद्रे, मुकुंद पुजारी, महावीर तकडे, स्वप्नील श्रीधनकर, औरंग शेख, रवींद्र शहापुरे, ॲडव्होकेट महेश जोशी, आमगोंडा पाटील, गुरु खोचरे, रमेश चव्हाण यांच्यासह उमेदवार उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.